आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपले लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, पाटील साहेब, पहिल्यांदा मी नव्याण्णवला निवडणुकीला उभं टाकलो आणि अपक्ष म्हणून पहिल्याच निवडणुकीमध्ये मी निवडून आलो. आणि निवडून आल्याच्या नंतर आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि मग मला कधी असं नाहीतर एवढ्या नवख्या माणसाला ते मंत्रालय, विधान भवन ह्या खूप अवघड गोष्टी होत्या, पण असं कधी वाटलंच नाही की मी परक्या कुठंतरी <laughs> मुंबईत चाललोय. एवढं जवळ नातं की एक दिवशी काय झालं, मी एक निवेदन घेऊन गेलो होतो साहेबाकडं, त्या पत्रावर मी सहीच केली नाही. मला म्हणले विनायकराव याच्यावर सही तर करायला पाहिजे होती की. मग माझ्या खिशाला नव्हते पेन, भिसे साहेब उभा टाकले होते, साहेब बसले होते, मी साहेबांच्या खिशात हात घातला आणि त्यांची पेन पेन ओढून घेतली आणि त्या पेननं सही केली. आता म्हणले भिसे विनायकरावला एक पेन एक घेऊन दे, आता तेवढंच राहिले आपल्याकडं. म्हणजे अशा पद्धतीनं मुंबईमध्ये किंवा आता आमच्या मतदारसंघामध्ये नवीन कारखाना उभा केला होता. मग त्या बालाघाट परिसरामध्ये कारखाना चालू केल्याच्या नंतर कारखान्याला टँकरनं पाणी नेऊन कारखाना चालवावा लागत होता. मग ते कारखाना चालवायला टँकरनं पाणी न्यावं लागायचं, तर त्या भागात तुळशीच्या लग्नाला सुद्धा ऊसाचं टिपरू या ठिकाणी आपल्याला मिळायचं नाही महाराज. अशी परिस्थिती त्या मतदारसंघामध्ये होती. साहेबांना मोळीच्या कार्यक्रमाला बोलवलं, तिथं हेलिकॉप्टरमधून बघितले कुठंच ऊस दिसत नव्हता. साहेब खाली उतरल्यानंतर भाषणात म्हणू लागले की विनायकराव आता कारखाना तर चालू केलाय, पण आता काही चिपाडं टाकून कारखाना चालवणार आहेत का तुम्ही? कारखाना चालवणार आहेत कसं? म्हणलं साहेब आता नाल सापडलाय, आता घोडं बाजारात खरेदी करायचंय, तुम्हाला बोलवलंय तेवढ्यासाठी. कारखाना चालू झालाय, पण आता इथं ऊसाचा जर या ठिकाणी सोर्स उभा केला तरच कारखाना चालू होऊ शकणार आहे. साहेब पाच वर्षाच्या काळामध्ये बेचाळीस साठवण तलाव आणि दोनशे पासष्ट पाझर तलाव या ठिकाणी मंजूर करून फक्त साहेबांच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी पूर्ण केले. आज त्या मतदारसंघाची अशी परिस्थिती आहे, ते तर कारखान्याला ऊस सरतच नाही, पण मांजरा परिवारातल्या सगळ्या कारखान्याला तिथला ऊस आम्हाला दिसल्या नेल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, अशी परिस्थिती त्या मतदारसंघात या नेतृत्वामुळे या ठिकाणी घडलेली आहे. हे कधी आपल्याला विसरून, खरं तर मी अपक्ष निवडून आलेलो त्यावेळेस, पण तुम्ही सांगितल्यासारखं उमेदवार जरी अपक्ष असला, आमदार जरी दुसऱ्या पक्षाचा असला, पत्रकारिता हे चौथा स्तंभ आहे. पण आता तीन कुठे आहेत शोधावं लागेल आपल्याला साहेब.
खरंच या देशात लोकशाही आहे का? कुठला स्तंभ कुठल्या ठिकाणावर कसा आधार द्यालाय या बाबतीतलाही कधी विचार. आता तर मला वाटतंय की तुम्ही जर पत्रकार म्हणून ते एक हत्ती तंबू म्हणून जर तुम्ही काम केलं आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी या देशामध्ये जर न्याय व्यवस्थेचा न्याय मिळवून देण्यासाठी जर पत्रकारांनी या ठिकाणी जर प्रयत्न केला तरच या देशाची लोकशाही या ठिकाणी वाचू शकणार आहे. अन्यथा या देशातलं आता जे बिघडत चाललेलं राजकारण आज जे आपण महाराज बघतो, किती सुधारणार आहेत महाराज तुम्ही आम्हाला, किती उपदेश करणार आहेत, कुठून कुठून कसं करणार आहेत, आता काय काय परिस्थिती झाली आहे या देशात. आमदार साहेब आमची तर बेकार अवस्था आहे. आमचे मंत्री तर आम्हाला झोपू बी देणार जगू बी देणार अशी परिस्थिती झाली आहे. त्यांना महाराष्ट्रातला कुठला कारभार आहे का नाही माहीत नाही सोळ साहेब. उठलं की गुरु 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 त्या लातूर अहमदपूर मतदारसंघात चक्र आहेत. कोण कोण विनायकराव पाटलाच्या सोबत आहे त्याला शोधा. अधिकाऱ्याला सांगतायत त्याची एक त्याला तर निलंबित कर, नाही तर तुझी मी बघून घेतो. आतापर्यंत दहा पाच जणांना निलंबित केले, बऱ्याच लोकांच्या बदल्या केल्या. आता काही आमच्या बाजूचे जे सरपंच होते मला वाटतं ऐंशी टक्के तर माझ्याकडेच होते. त्याही सरपंचाने काय केलं, विहीर मंजूर केली आहे, विहिरीचे पैसे उचललेत पण त्या जाग्यावर विहीरच नाही. गोटा मंजूर केलाय, पैसे उचललेत पण तिथं गोटाच नाही. घरकुल मंजूर आहे, जुन्या घरावर पैसे या ठिकाणी उचलून घेतलेत, तिथं घरकुलच नाही. चौकशा लागल्या. आता मंत्री महोदय म्हणले तुम्हाला राहायचंय का मध्ये जायचंय? नाही ते ह्यांच्याकडे ईडी, हा छोटी ईडी. मग त्या सगळ्यांनी निर्णय घेतला. मला आले कशी म्हणले साहेब मला मला माफ करा, पुढची निवडणूक लागलो की आमचं सगळं पार्सल तुमच्याकडेच येणार आहे, पण तोपर्यंत आम्हाला जाऊ द्या. अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आपल्याच मतदारसंघामध्ये नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये निर्माण केलेले आहे. आणि म्हणून तुमच्या पत्रकारितेवरती या सगळ्यांनी सगळ्या गोष्टी आता विरोधात तर कोणी आता किती माणसं आहेत कैलास पाटलासारखे, ओमराजेंसारखे, तुम्हालाही किती प्रेशर असला तर मला काय म्हणजे आम्ही ऐकत होतो असं. बंडू जाधव परवा भेटले होते, ते आता आमच्या आमचे गाववालेच आहेत, भावकीच आहे. तेव्हा ह्या लोकांना विरोधात कोणी असलं, आता माणूस काम करणाऱ्या माणसाच्या चुका होतच असतात, काही चूक या ठिकाणी आमचं कुसळ जमत नाही, त्यांचे मुसळ जमू लागलेत, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. म्हणून लोकशाहीमध्ये लोकांनी सुद्धा आता विचार करणं हे अत्यंत या ठिकाणी आवश्यक आहे. पाटील साहेब तुम्ही जर जी काही आहेत मुठभरच आहेत, पण आज ज्या पद्धतीनं तुमच्याकडे बघायचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा म्हणतो, नुसता आपल्या लातूर आणि धाराशिव आणि एवढ्या जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर प्रत्येकाला वाटतंय आहेत रे काहीतरी शहर आहेत आणखीन.
आणखीन कोणीतरी आमच्यासाठी लढणारे माणसं आहेत आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे. त्या बाकीच्यांच्या बाबतीत आपण विचार केल्यापेक्षा मंत्री म्हणून फिरत असताना त्यांच्या कार्यक्रमाला कुठंच, आता आमच्या लाडक्या बहिणीला पैसे दिले आम्हाला ताई वाईट वाटण्याचं कारण नाही, पण कुठल्याही भावानं पैसे दिल्याच्या नंतर मी बहिणीला पैसे दिले, मी साडी नेसवली, बहिणीची बोळवण केली, हे कधी भाऊ म्हणू शकते का? आज तर तुमची सगळीकडे बदनामी आहे. कुठलीही मागणी शासनाकडे गेली, अरे आम्ही तुमची मंजूर केली असती पण ते सगळा हिस्सा लाडक्या बहिणीला द्यावा लागला आहे. मग ते शिक्षक असतील, कुठले तर आपल्या रोजगार हमीच्या योजनेवरले काम मिळत असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, महाराज कुठलंही बजेट द्यायचं असलं की या बिचाऱ्याला अगोदर बदनाम केल्याशिवाय ह्यांच्याकडे दुसरा कुठलाच पर्याय उरला नाही. खरं तर तुम्ही त्यांना बोटं मोडून सराफ दिला पाहिजेत की असल्या भावाची साडी चोळी आणि लाडक्या बहिणीची योजना घेतल्यापेक्षा आपल्या मुलाबाळांचं चांगलं झालं पाहिजेत, आपल्या शेतकरी भावांचं चांगलं झालं पाहिजेत. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये अहो शेतकरीच आत्महत्या करत होते, आता गुत्तेदाराला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. ताई कोणीतरी तुमचा भाऊच असेल, छोटं मोठं काम करत असेल, मला सांगा दहा टक्के घेतल्याशिवाय काम द्यायलेत का हो साहेब? पुन्हा वर्क ऑर्डर काढायला मंत्रालयातून दहा टक्के, अधिकारी दहा टक्के आणि जीएसटी अठरा टक्के, पन्नास पन्नास टक्के जर खर्च करून ते काम करत असतील त्यांना त्याच्यावर कमवायचं किती? आणि तीन वर्ष चार वर्ष झालं बिलं नाहीत, काय परिस्थिती असेल या प्रत्येक नागरिकांनी कुठे तर विचार करण्याची आवश्यकता आहे. साहेब, साहेबामुळे साठवण तलाव, माझ्याच गावाची अवस्था सांगतो, त्या गावामध्ये काहीच निघत नव्हतं. फार झालं तर सगळ्या गावातली रास या ठिकाणी सगळी जमा केली तर एखाद्या कोटी रुपयाचं या ठिकाणी उत्पन्न होईल अशी परिस्थिती होती. आज दहा दहा कोटी रुपयाचे ऊस त्या एका गावात होते. आज चाळीस साठवण तलाव, लोकांना वाटतं त्यावेळेस पाचशे रुपये दिले, अरे कायम सोर्स करून दिला ना तुमच्यासाठी. आणि हे सगळं केल्याच्या नंतर सुद्धा जर लोकांच्या लक्षात राहत नसेल, पाचशे रुपये हजार रुपयावर जर मतदान विकत असतील तर आता हे पाचशे हजार यावेळेस आहेत, पुढच्या वेळेस पाच हजार रुपये सुद्धा द्यायला ते कमी करणार नाहीत, करून द्यायचं नाही. परवा आमच्या इथून एक रस्ता गेलाय, तीनशे कोटीचा रस्ता आहे सोल साहेब, दहा टक्क्याशिवाय आणि ते दिलं, टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, दहा टक्क्यानं साहेब किती पैसे होतात? तीनशे कोटीचे एक रस्ता सांगायलो. अशा पद्धतीनं जर या ठिकाणी कामं करून जर त्या कामावर राजकारण करू लागले तर मला सांगा आमच्यासारखी माणसं कशी टिकू शकणार आहेत? आमच्यासारखेच नाही, कोण कसं टिकू शकणार आहे? लोकशाही कशी जिवंत असू शकणार आहे? याही बाबतीचा कधीतरी आपण पत्रकार म्हणून आता आमच्याच तोंडावर थोडं कोणी बोललं की ते आता का उगे गेलेत काय, मुसक्या बांधून नेलेत बऱ्याच लोकांना. खरं तर आज विलासराव साहेब आपल्यामध्ये नाहीत तरी आपल्याला वाटतंय का विलासराव साहेब आपल्यात नाहीत?
नसून असल्यासारखं वाटतंय, हे असून नसल्यासारखं जे या ठिकाणी वागते त्यांनी कुठंतरी विलासराव साहेबांचा आदर्श या जिल्ह्यामध्ये घेतला पाहिजेत आणि त्या दृष्टीनं काम केलं तरच आपण विलासराव साहेबांचे काहीतरी जवळचे कार्यकर्ते आहेत असं सुळ साहेब म्हणायला मागच्या वेळेस तुमच्या विरोधात होतो. निवडणूक लागल्यापासून तुम्हाला गुलाल लागेपर्यंत तुमच्या लातूरमध्ये ठाणमधून या ठिकाणी बसण्याचा या ठिकाणी मी असो कैलास पाटील साहेबाला सुद्धा आपण या ठिकाणी बोलू. आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आज जे आराखडे बांधून आहेत लातूरमध्ये काही होत नाही, तुम्ही काही केलो तर जे पुण्याई विलासरावजी देशमुख साहेबांची, आदरणीय शिवराज पाटील साहेबांची आहे तिथपर्यंत तुम्ही कोणीच पोहोचू शकत नाहीत. या लातूरला जर पहिल्यांदा जर पैसे खायची सवय कोणी लावली असेल तर आता जे बोलू लागलेत त्याच लोकांनी लावलेली आहे. हे लातूरकरांना वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे मला या ठिकाणी असं वाटत नाही. आणि म्हणून मोमे सूरी काय म्हणते ते त्या पद्धतीनं, अरे सगळं करून सौ चुवे का खाके बिल्ली हज को गए म्हणल्यासारखं अशा पद्धतीनं राजकारण लातूरला लय या ठिकाणी लातूरचं पिल्लू काही सोपं नाही माय, हे लातूरचं पिल्लू आहे. आणि म्हणून लातूरच्या सगळ्या मतदारांना या सगळ्या गोष्टी या ठिकाणी माहिती आहेत, म्हणून सत्य ते सत्यच असणार आहे. कितीही तुम्ही मंत्रिपदाच्या जीवावर किंवा सत्तेच्या जीवावर माज आणण्याचा किंवा लोकांना दाबण्याचा प्रयत्न केला तर लातूरमध्ये या सगळ्या गोष्टी चालत नाहीत. कोणाच्याच लातूरवाल्यांना आतापर्यंत चालू दिलेल्या नाहीत, भविष्यामध्ये सुद्धा चालणार नाही. जाधव साहेब, आम्ही तुमच्या छोटे मोठे कार्यकर्ते आहेत, असे कार्यक्रम हमेशा आपण घेत राहा. अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने हे सगळं खरं तर ही सगळी ज्यांना पुरस्कार द्यायला आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे ते वरी बसणारी माणसं आहेत आणि आम्ही खाली बसणारी या ठिकाणी माणसं आहेत खरं तर, आणि आमच्या हातून त्यांना पुरस्कार देण्याचा योग या ठिकाणी आला, खरं तर त्यांची क्षमा मागतो आणि ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल तुमचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.